नमस्कार. आपल्या हिंदू विवाह संस्कृतीमध्ये विवाह सोहळ्यात साखरपुडा समारंभाला विशेष असं महत्त्व आहे. यामुळेच हिंदू धर्मातील जवळपास सगळेजण विवाहाच्या आधी काही दिवस किंवा विवाहाच्या दिवशी दुपारच्या वेळी साखरपुडा समारंभाचं नियोजन करत असतात. अशा कार्यक्रम प्रसंगी सूत्रसंचालक आपल्या सुमधुर अशा आवाजाने, आपल्या विचारांच्या सुसूत्र अशा मांडणीने त्या कार्यक्रमास रंगत आणत असतो. ही मांडणी कशी असावी, शब्दरचना, वाक्यरचना, चारोळी व काही काव्यपंक्ती कशा बोलाव्यात या बाबतीत महत्त्वपूर्ण माहिती असलेला हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत आवर्जून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्ञानामृत अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं मात्र विसरू नका. साखरपुडा समारंभ सुरू होण्याच्या पूर्वी सूत्रसंचालकानं काही डायलॉग बोलणं फार महत्त्वाचं असतं आणि याचाच एक उत्तम नमुना आपण पाहू. खरं तर विवाह सोहळ्यातील सर्वात अधिक वेळ ज्या समारंभासाठी अपेक्षित असतो आणि विशेष म्हणजे ज्या समारंभात महिला व पुरुष मान्यवरांना समान संधी दिली जाते, ज्यात नववधूवरांचे पूजन असेल, औक्षण असेल किंवा टिळा लावणं असेल, असा हा उत्साह द्विगुणित करणारा कार्यक्रम आपण सुरू करतो आहोत. मध्ये मध्ये आपण काही विनंती करायची असते, काही सूचना द्यायच्या असतात, त्या कशा पद्धतीने पाहूयात. सौभाग्यवतींना विनंती असेल, कृपया आपण साखरपुड्याचे सर्व साहित्य हे सनई चौघड्याच्या गजरामध्ये विवाह मंचावरती घेऊन यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपण दोन्ही परिवाराचा नामोल्लेख करून पुढच्या कार्यक्रमांची जाणीव किंवा वेळेची जाणीव त्यांना करून द्यायची असते. उदाहरणार्थ, पानसरे आणि ढोले परिवाराच्या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने दिवसभरात आपल्याला अनेक विधी यशस्वीरित्या पार पाडायचे आहेत, त्यामुळे कोणत्याही कारणाने उशीर होणार नाही याची कार्यमालक म्हणून आपण काळजी घ्यायची आहे. सर्वप्रथम विवाह मंचावरती वधुराणीची सौका राणी यांचे पूजन होईल. वधूपूजनासाठी वरराजे चिरंजीव अक्षय यांचे मामाश्री सखाराम तुकाराम पाटील यांना विनंती असेल की कृपया आपण वधूपूजनासाठी व्यासपीठावरती किंवा विवाह मंचावरती उपस्थित राहावं. नवरदेव मुलाच्या मामांचं व्यासपीठावरती विवाह मंचावरती आगमन झाल्याच्या नंतर सूत्रसंचालक त्यांचा सन्मान करण्यासाठी असं बोलू शकतो. कार्यमालकांच्या वतीने सर्वप्रथम नवरदेव मुलाच्या मामांचा यथोचित असा सन्मान या ठिकाणी केला जातो आहे. मामांना विनंती असेल, कृपया आपण या सन्मानाचा स्वीकार करावा. वधूराणीचं वरराजांच्या मामांच्या हस्ते पूजन झाल्याच्या नंतर काही सुवासिनी विवाह मंचावरती येतात आणि वधूराणीचं औक्षण करत असतात. मग वधूराणीला औक्षण करण्यासाठी नवरदेव मुलाकडील सुवासिनींना आधी आपण मान द्यायचा असतो, नंतर वधूराणीच्या परिवारातील सुवासिनींचा नामोल्लेख करायचा असतो. यादी तुमच्याकडे कार्यमालकांनी दिलेली असते, त्याप्रमाणे नामोल्लेख करायचा. नामोल्लेख करत असताना माननीय सौभाग्यवती असं न बोलता डायरेक्ट सौभाग्यवती आशाताई तुकाराम पवार असं जरी बोललं तरी चालू शकतं, कारण की आपल्याला मान्यवरांची नावे पुकारत असताना किंवा नामोल्लेख करत असताना माननीय श्री बोलण्याची सवय असते आणि जर आपण त्याच पद्धतीने नावांचा उल्लेख करायला गेलो तर मग गडबड होण्याची शक्यता असते आणि माननीय सौच्या ऐवजी माननीय श्री बोललं जाऊ शकतं, त्यामुळे डायरेक्ट फक्त सौभाग्यवती बोलायचं. ओके.
वधूपूजन, वधू राणीचे औक्षण व ओटी भरण्याचा कार्यक्रम संपन्न झाल्याच्या नंतर आपण वरराजाला टिळा लावण्याच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी सुरुवात करू शकतो आणि त्यावेळेस मग काय डायलॉग बोलायचे पाहूयात. यानंतर वधूराणी चिरंजीवी सौभाग्य सकल कांक्षिणी राणी यांचे मामाश्री सन्माननीय आकाराम तुकाराम पवार यांना विनंती, कृपया आपण आजचे यजमान वरराजे चिरंजीव अक्षय यांना टिळा लावण्यासाठी विवाह मंचावरती उपस्थित राहायचं आहे. या ठिकाणी या समारंभाच्या निमित्तानं मामांचा यथोचित असा सन्मान केला जातो आहे. कार्यमालकांना विनंती असेल, कृपया आपण मामाश्रींचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान करायचा आहे. मामांच्या शुभ हस्ते वरराजाला टिळा लावल्याच्या नंतर मग यादीप्रमाणे मान्यवरांचा नामोल्लेख करायचा असतो, त्यावेळेस काय डायलॉग बोलायचा. यानंतर ज्या अतिथी मान्यवरांचा नामोल्लेख करणार आहे, शब्दसुमनांनी स्वागत करणार आहे, त्या अतिथी मान्यवरांना विनंती असेल, कृपया आपणही टिळा लावण्यासाठी विवाह मंचावरती उपस्थित राहायचं आहे. मग तुमच्याकडे कार्यमालकांनी जी मान्यवरांची यादी दिलेली असते त्या यादीप्रमाणे नामोल्लेख करायचा, ते मान्यवर विवाह मंचावरती येतात आणि वरराजांना त्या ठिकाणी अशा पद्धतीने विवाह मंचावरती साखरपुडा समारंभ संपन्न होत असतो. तर अशा पद्धतीने विवाह सोहळ्याच्या निमित्तानं जो साखरपुडा समारंभ असतो त्या साखरपुडा समारंभामध्ये निवेदकानं निवेदन करायचं असतं. तारतम्य बाळगणं फार महत्त्वाचं आहे. सूत्रसंचालक या नात्यानं आपण विवाह मंचावरतून आलेल्या मान्यवर पाहुणे मंडळींचं ज्यावेळेस स्वागत करतो ते स्वागत करत असताना सगळ्यांवरती आपलं लक्ष असलं पाहिजे. चुकूनही कोणता एखादा महत्त्वाचा मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित राहिला आहे आणि त्याचा नामोल्लेख झाला नाही असं होता कामा नये.